मलकापुरात कोल्हापूर-सातारा लेनवर वाहनांच्या लांबच लांब रांगा, प्रवाशांना मनस्ताप. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर येथील कोल्हापूर नाका परिसरात वारंवार वाहतुकीची कोंडी होते. दर रविवारी या ठिकाणी कोल्हापूर सातारा लेनवर 4-4 तास मेगाब्लॉक घडत असल्याने स्थानिकांची डोकेदुखी वाढत आहे. हे संकट टाळण्यासाठी कोणालाही गांभीर्य नसल्याचे चित्र नेहमीच पाहावयास मिळत आहे. कराड व मलकापूरचे प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेल्या कोल्हापूर नाक्यावर वाहतूक कोंडी व किरकोळ अपघातांची मालिका सुरूच असते. कराड शहरात येणारी वाहने व पुढे सातारा तसेच पुणे मुंबईकडे जाणारी वाहने एकाच लेनवर धावत असतात. महामार्गावर बऱ्याच वेळा सातारा पुणे बाजूकडून जाणारी वाहने भरधाव वेगात असतात, तर शहरात येणाऱ्या वाहनांचा वेग मंदावलेला असतो. अशा परिस्थितीत अनेक वेळा अपघात घडले आहेत. प्रवासी घेण्यासाठी खाजगी वाहने महामार्गावर उभं केलेले असतात, तर प्रवासी वाहनांची वाट बघत निम्म्या मार्गावर उभे राहिलेले असतात. त्यामुळे वेगात आलेले वाहन उभे असलेल्या प्रवाशामध्ये घुसून काही वेळा या ठिकाणी लहान मोठे अपघातही घडले आहेत. महामार्गावर VIP vada pav तर उपमार्ग स्थानिक वडापने हायजॅक केले, त्या ठिकाणी पादचाऱ्यांना आपला जीव मुठीतून जावे लागते. प्रत्येक रविवारी आल्यावर वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसतात. रविवारी चाकरमान्यांच्या कामावर जाण्याची परतीचा प्रवास सुरू असल्यामुळे महामार्गावर वाहनांची मोठी गर्दी झाली होती. परिणामी मलकापुरात वाहतूक कोंडी होऊन या लेनवर लांबपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.